गोकर्ण अगदी सर्वांच्या परिचयाचे असलेले गोकर्णीची वेल, गोकर्णीचे झाड, ह्यालाच आपण लक्ष्मीकांता देखील म्हणतो. गोकर्णीची वेल ही आपल्या वास्तूसाठी अत्यंत शुभ अशी मानलेली आहे. दैवीय तत्व असलेले, दैवीय ऊर्जा असलेले हे गोकर्णाची वेल आपल्याला आपण जर वास्तूमध्ये लावली तर आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा ही निर्माण होतेच. परंतु तुम्हाला माहीत आहे का, ह्याचा आणखीन एक चमत्कारिक फायदा देखील आहे, उपाय देखील आहे. गोकर्णीच्याच मुळांना आपण शिखी मूळ असे देखील म्हणतो. श्लोक ग्रंथानुसार या मुळीची आपण जर धारणा नक्षत्रावर करू तर आपल्याला प्रविष्ट लाभते, म्हणजेच आपल्याला सौख्य, कलागुणांना चालना मिळते, अमर्यादित यश प्राप्तीचा मार्ग मोकळा होतो. म्हणून या वनस्पतीची मूळ शुभ नक्षत्रावर धारण करणे मानव जगतासाठी कल्याणकारक ठरते.